जय गजानन सत्संग ग्रुप तर्फे जळगांव ते शेगांव पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. जय गजानन सत्संग ग्रुप जळगांव यांच्यामार्फत सालाबादाप्रमाणे जळगांव ते शेगांव या पदयात्रेचे आयोजन 7 जानेवारीपासून करण्यात आले असून सदर यात्रा 12 जानेवारी रोजी शेगांव येथे पोहोचणार आहे. जळगावहून संत गजानन महाराज रथ पालखीचे पूजन करून नशिराबाद बोदवड मार्गे ही पदयात्रा शेगांव येथे जात असून सदर ग्रुपतर्फे स्वच्छता मोहीम व इतर उपक्रम सुद्धा राबवले जातात. विशेष म्हणजे वारीमध्ये 7000 रुद्राक्षाचे वाटप सुद्धा करण्यात येणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. या यात्रेसाठी गजेंद्र मराठे, नंदकुमार, तुषार बोरसे, संजय पवार, बापू मराठे, युवराज पाटील, भगवान मराठे, अनिल माळी, पी. जे. पाटील, गुलाबराव पाटील आदी परिश्रम घेत आहेत. Divya Maharashtra News करता मनोहर लोणे, भुसावळ.
जय गजानन. आज जय गजानन ग्रुप सत्संग मंडळ जळगाव ह्या पायी दिंडीचा तिसरा दिवस असून आज वरखेडून सकाळी 5 वाजता पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि विदर्भाच्या हद्दीमध्ये पालखी प्रवेश करीत आहे. तर या प्रवेशाचं आम्ही नारळ फोडून आणि जमिनीच्या पाया पडून पुढे प्रवासाकरता निघत आहोत. तर आमची वारी ही सुखरूप आणि निर्विघ्न पार पडो अशी गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे. आणि या वारीचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही 7001 रुद्राक्ष वाटप करत शेगावपर्यंत जात आहे. असेच आम्ही आणि सामाजिक जनजागृती करत ही पायीवारी नेहमीच तत्पर असते, यावर्षी पण तत्पर आहे. तर ह्या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे आणि सामाजिक दृष्टिकोन जपता सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष ठेवून आध्यात्मिकरित्या आपलं मन प्रसन्न ठेवून देवाची भक्ती करणं खूप गरजेचं आहे. जय गजानन.
जय.